तर अमोली आता चॉपस्टिकने गुलाबजाम खाते.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. मॉर्निंगची सुरुवात मी जिरा वॉटरने करते. म्हणजे आता ते सोक करून गरम पाणी केलं आहे मी आणि त्याच्यात आता टेन मिनिट्स सोक होऊ देईल आणि मग नंतर टॅबलेट घेईल थायरॉईडची आणि नंतर हाफ आवरने मी वॉटर पिल. आणि आता हे जस्ट स्टार्ट केलं आहे मी सध्या. तर आता वर्कआउटला स्टार्ट झाली आहे. तर वर्कआउटमध्ये मी आता स्ट्रेंथ ट्रेनिंग करणार आहे आणि मग त्याच्यानंतर योगा. तर योगामध्ये मी करणार आहे पहिल्यांदा सूर्यनमस्कार. तर मॉर्निंगमध्ये वर्कआउट करायला खरंच खूप फ्रेश वाटतं दिवसभर न. आपल्या कामांसाठी दिवसभर आपण खूप बिझी असतो आणि वेळ नसतो आपल्याला. तर मॉर्निंगचा टाईम हा खरंच छान टाईम आहे वर्कआउटसाठी. तर इथे सूर्यनमस्कार केल्यानंतर तर आता सध्या मी म्हणजे एक मी दहा मिनटं कॉर्ड कार्डिओ करते, ten minutes belly fat loss हा पण योगा करते आणि सूर्यनमस्कार सगळं ऑल इन्क्लुडेड आहे इथे. तर हे सगळं करते मी. जवळजवळ पंचेचाळीस मिनटं मी व्यायाम करते सकाळी आणि नंतर मग माझ्या दिवसाची सुरुवात होते. हे बघा, <laughs> तर आता ऑलमोस्ट माझं वर्कआउट कंप्लीट होत आलं आहे.
ते आहे माझा पोस्ट वर्कआउट. इथे मी घेतलं ॲपल, आल्मंड अँड खजूर. तर आता मी खाऊन घेते आणि मग बोलते तुमच्याशी. बाहेर ऊन पडलं आहे आणि खूप मस्त वाटतंय, कारण दोन दिवसापासून सारखा पाऊस चालू आणि आता पूर्णपणे पाऊस थांबलाय, छान बाहेर ऊन पडलंय. आणि अमोलीची खूप दिवसांची फरमाईश होती की आई गुलाबजाम कधी करते, गुलाबजाम कधी करते. इंडियन स्वीटमध्ये तिला गुलाबजाम खूप आवडतात. असा एकमेव पदार्थ आहे की म्हणजे किती वेडी आहे गुलाबजामसाठी. एकदा ती खायला लागली की नॉनस्टॉप खाते. तर खूप आवडतात आणि मी नेहमी घरी करते. बाहेरून पण आणतो आम्ही, पण ते खूप समटाईम्स आणतो आम्ही, असं रेग्युलर नसतं बाहेरून आणणं. तर चला मग लागूयात कामाला. तर हे बघा, सो ब्युटिफुल गुलाबजाम बनवण्यासाठी इथे मी पीठ घेतलं आहे, ते रेडीमेड आहे. आणि आता मी पाणी घेतलंय आणि ते मिक्स करणार आणि आपण याचा आता मी आता याचा डव बनवून घेते. बघा, ओके, तर डव रेडी आहे. आणि आता आपण मी जरा दहा पंधरा मिनिटं याला बाजूला ठेवून देते आणि सिरप करायला घेते. आणि इथे करायला मी घेते आहे, इथे मी पॅन घेतला आहे आणि सिरप करूयात आपण गुलाबजामसाठी. इथे घेतली आहे मी एक वाटी साखर, तुम्हाला दिसत नसेल. ओके, आणि इथे मी घेतली आहे एक वाटी पाणी. मी गॅस ऑन करायचं विसरले, तर मी इथे पहिले गॅस ऑन करते आणि एक वाटी साखर, एक वाटी इथे मी वॉटर घेतलंय, ते मी म्हणजे एकत्र करूयात. एक आणि थोडीशी अर्धी वाटी, तर इतकं मी पाणी टाकणार आहे. एक वाटी आणि ही दुसरी वाटी साखर मी टाकली आहे. याच्यात टाकली आहे दोन वाटी साखर आणि पाणी टाकणार आहे. ऑलरेडी मी एक वाटी हे जे छोटे बाऊल आहे असे करून हे दोन मी शुगर टाकली आहे याच्यात. आणि हे आहे तर हे मी दोन आणि हा म्हणजे वर थोडंसं पाणी घालणार आहे याच्यात. तर बघूयात कसं जमता येते सिरप. आणि इथे मी टाकणार आहे केशर. तुम्हाला वाटलं तर तुम्ही म्हणजे आपले वेलदोडे असतात ते टाकू शकता, वेलदोडा पूड टाकू शकतात. घरात आवडत नाही कुणाला आणि अमोलीला असे प्लेनच आवडतात, तिला केशर पण नाही आवडत, पण मी थोडंसं टाकते. तर याच्यात टाकूयात आपण केशर, तर छान टेस्ट येईल ना. तिला आवडत नाही ॲक्च्युली, मी पहिल्यांदा टाकते केशर, तर बघूया तिला आवडते की नाही. आणि आता हे होऊ द्यायचंय. अजून दहा पंधरा मिनिटं झाले नाहीयेत, पीठ अजून रेडी नाहीये. मी जरा सिरप पाच मिनिटं हे उकळून घ्यायचं आहे सिरप, आणि मग नंतर गुलाबजाम त्याच्यात टाकायचे आहेत गरमागरम. तर चला, तर याचे आता सो दहा पंधरा मिनिटं झाले आहेत आणि छान मुरलाय आपलं डव. आणि मग छोटे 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 असे स्मॉल स्मॉल बॉल तयार करून घ्यायचे. हे बघा, आता मी हे सगळे करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. गुलाबजाम माझे इतके बनवून झाले आहेत आणि आता तर चला, आता ऑलमोस्ट होत आले आणि मग लवकर बोलते तुमच्याशी. तर मी ऑलरेडी पॅनमध्ये गरम करायला तेल लावून दिलंय. इकडे गुलाबजाम पण रेडी आहेत आणि आता पटकन आपण ते तळून घेऊयात. हे बघा छान. तर अजून तेल तापायचं बाकी आहे. तर तेल तापलं आहे आणि एक एक गुलाबजाम करून सगळे तळून घेते. परत आले आहेत आता ते काढून घेते मी. हे बघा, सो तळून झाले आहेत गुलाबजाम. ओ एक पडला. तर गुलाबजाम रेडी आहेत. तर गुलाबजाम रेडी आहेत, इथे सिरप रेडी आहे. हे बघा सिरप पण मस्त झालाय. सो रेडी गुलाबजाम. तर आता छान ते मुरू द्यायचे आणि Amoli gulab jamun ready.
Okay.
So happy.
Yeah.
So Amoli तर हॅप्पी आहे. गुलाबजाम मी तिला तिच्यासाठी केले आहेत. बघूया तिला आवडतात की नाही. तर आता मी हे बघा, वाव, लुकिंग सो यम्मी. आणि आता मी इथे झाकण ठेवते. थ्री फोर आवर्स त्याच्यात मुरू द्यायचे आणि नंतर लगेच खायला घेतले तरी चालतात, कारण वेट करणं अशक्य आहे एवढे यम्मी गुलाबजाम बघून. चला, तर अमोली आता चॉपस्टिकने गुलाबजाम खाते. <laughs> बापरे, मुलीला गुलाबजाम आवडले आहेत. आणि कसे आहेत गुलाबजाम?
छान होतं. Yo, thank you.
Welcome.